नमस्कार मित्रांनो, आमचा karjatचा thera agro फार्मचा दुसरा दिवस आहे, उजाडला आहे आणि वातावरण एकदम सुंदर आहे. सकाळचं छानसं असं वातावरण आहे. अजून आंघोळ वगैरे व्हायची आहे, पण इथे वातावरण मागे पाहू शकता, इथे माउंटेन आहे आणि आपल्याला आता सूर्य उगवताना दिसेल, म्हणजे सूर्य सनराईज जो आहे आपला सूर्योदय पाहायला मिळेल इथे. माझ्या डोंगराच्या आडून सूर्य येतोय बघा, आपण इथे पाहू शकता. खूप सुंदर दृश्य आहे सूर्योदय. अपनी पब्लिक आ गई है. ओके, नहाए नहीं धोए नहीं, स्विमिंग पूल में नहाएंगे. <laughs> और यहाँ पे खेलना चालू है. कोई क्रिकेट खेल रहा है, कोई बॅडमिंटन खेल रहा है. कोणी क्रिकेट, कोणी बॅडमिंटन. पडलोच तुम्ही. आणि आता आरतीचा नेम बघायचा आहे आपल्याला. हसते ती आधीच, कॉन्फिडन्स नाही दिला तिथपर्यंत. बाण बाण पोचेल काय माहीत नाही.
माहिती नाही मला. हा, पहिल्यांदा घेतला.
आरती बाण चालत आहे, चलाओ नैनो से बाण रे, <laughs> बाणच जात नाही. आज रामनवमी आहे, रामनवमीच्या निमित्ताने मी ट्राय करतोय प्रभू रामचंद्र किती. बोलो जय श्रीराम. देख अभी हो गया ना, सेट हो गया, अभी सेट हो गया, लगा गया गया. पब्लिक बैडमिंटन खेल रही है, बहुत दिन के बाद खेला, थोड़ा थक जाते हैं हम लोग.
झोपाळा बसा ना.
प्रवीण तो फुल चिकना एकदम.
हा, आंघोळ बिंघोळ करून आलो वाटतं, हसतोय.
बाथटबमध्ये डुबून आला वाटतं बाथटबमध्ये.
हा, हसतोय बघ कसा.
एक ते सोडला, मी बाथटब भरून ठेवला, आपल्याला नंतर शूट करायचं हा काय. हा,
बाटप, हा, अरे हा बाटप भरलाय ना, हा उतरायचा आहे एकेकाने.
वन टू थ्री.
ऊ, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सेलिब्रिटी आले. ओ लक्ष्मीबाई आले.
लक्ष्मी
लक्ष्मी मामाला और पदार आहे. आणि कॅलरीज, अरे कॅलरीज बंद करण्यासाठी आम्ही बॅडमिंटन खेळलो, क्रिकेट खेळलो आणि आता हे बेकार हे बघ नाश्त्याची वाट बघताय.
कॅलरीज परत गेला.
हा कॅलरीज वाढवणार आहे डबल डिबल खाऊन.
काकांनी काल बंद केलं.
ते जाऊ दे, हा ते जाऊ दे. नाश्ता करायला बघ एकदम वॉचमध्ये गॉगल बिगल लावून आले.
काय काका, तुम्ही काय बोलत होते karjatचं काय?
पावसाळ्यात karjatला पाठवू नको याला परत.
अजून एक अजून एक अजून एक जाईल पावसाळ्यात आपण सगळे जाऊ.
हा हा पावसाळ्यात karjatला पाठवू नको, धोका आहे.
आम्ही गेलो ना डी डी सगळे जाऊ.
काय?
हा मग बोलतो युग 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 बोल बोलतो, भरपूर पोरी येतात बोलतो इकडे.
अरे तो पण माणूस तो पण माणूस आपल्या तो ओळखीचा आहे.
हा माणूस नाही बोलला, आता बोलती आणली बाई बोलला आंटी
पण त्याचा प्रॉब्लेम आहे काय तुम्ही जेवण
आंटी बोलला. और इधर कैरम चालू है भाई, चलो नाश्ता करने चलो, कॅरम बहुत हो गया चलो.
आम्ही हे चलो हे युगू सर
आणि आता नाश्त्याची वेळ झाली आहे, सकाळची न्याहारी. I think misal pav आणि काहीतरी शिरा आहे बहुतेक.
काय करायचं?
सकाळच्या नाश्त्याला मिसळपाव आणि शिरा आहे ना, काय शिरा आहे आणि कांदा लिंबू. अरे उपाशी रे, भुकेले रात्रभर.
हे खेळून खेळून काका भूक लागली सकाळ सकाळ.
चांगली आहे टेस्ट. तुला बिस्किट पण दिलं नाश्त्याला. आता नाश्ता पाणी झालेला आहे मस्त आणि आता चा नदीकडे जायचं, नदीवर जायचं आहे. फुल एन्जॉय.
त्याचा गॉगल तर घे, असं काय?
अभी अपनी पब्लिक जा रही है नदी पे. अ, नदी पर जाके थोड़ा स्विमिंग पूल से वो नॅचरल पाणी एकदम निसर्गातील एक अ, देण आहे नदी म्हणजे, जी डोंगर भागात उगम पावते आणि वाहते. आणि त्या नदीचा दृ आम्ही सध्या पावसाळा असल्यामुळे शक्यता कमी आहे, पाऊस पाऊस नसल्यामुळे पाणी नसेल, पाणी अस आई सगळे नदीवर चाललेले आहेत, मस्त धमाल करणार आहे. आपला नॅचरल निसर्गातील एक देण आहे नदी म्हणजे. थोडं पावसा पाऊस नसल्यामुळे पाणी कमी असणार आहे, तरी आम्ही त्यात तेच आम्हाला पाहिजे, कमी पाण्यात एन्जॉय करायचे.
ई कोण आहे?
चेंज करून.
ई कोण आहे?
ई ये सब काला काला पहना है सब लोग ने.
ई कोण आहे? ई कोण आहे?
ई कोण आहे? अरे हे तर हिरोईन, वय कमी होत चाललंय इथं बायकोचं.
गाणं काय ते?
पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा हिरवा.
संपलं काय झाला?
जे तिकडे आहे.
तू तू काला नहीं पहना है, ये चॉकलेटी है.
हाँ, ये भी ये काला नहीं है,
वो लक्ष्मी बार है.
ये लक्ष्मी बाम है. हाँ, ये देखो इधर काला चश्मा आणि काला चश्मा, डिंग टिंग डिंग टिंग, काला चश्मा जजदारे जजदारे गोरे मुकडे पे. हे बघ, हे काय फालतू आहे, हं? आणि भाई, अं, आम्ही ह्या थेरा रिसॉर्टमधून बॅक साईडने नदीवर चाललो आहे. नदीत एकदम जवळ आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि हा गेट आहे, मागून आम्ही ह्या गेटमधनं निघणार आहोत. आम्ही या छोट्याशा गेटमधून बाहेर पडलो आणि या नदीवर चाललो आहोत. ही आपली पब्लिक चालली आहे, मस्त फुल एन्जॉय. भाव, ही बघ कशी उतरते आहे. हय, असं उतरतात काय? असं चला <laughs> पडाल. हे हिला- हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा, हे पब्लिक नदी पे जा रही है. एक नंबर ना भाई. नदीवर जायचा विचार होता, नदीकडे चाललो आहोत. नदीवर जर पाणी कमी असेल तर आंघोळ करायला मिळेल. आणि ही आपली पब्लिक आहे ना हर्षदा, क्लोरीनच्या नाही ना?
Yes yes, natural natural पाणी नदीचं.
Natural.
त्या लोकांना सकाळी चेकआउट करायचं म्हणून ते लोक लवकर उठले.
हा, म्हणजे गावी आल्यावर नदीचं दर्शन म्हणजे
खूप हो. आणि पाऊस पण, पाऊस नाही म्हणून थोडं नदीला पाणी कमी असेल, पण त्याचा आपल्याला खूप फायदा होणार आहे.
ठीक आहे, पण चालेल. सकाळच्या चेकआउटला तेच असतं.
एकदम भुसभुशीत जमीन आहे.
भुसभुशीत माती आहे.
ऊन बघ एवढं, म्हणजे एवढा तडा जाते आहे बघ.
हे फुल नदी फ्लो आहे हा. हे पाणी बघा, हे उतरा, जास्त जाऊ नका पुढे पुढे. फुल नदी यार, एक नंबर नदी. वर resort आहे, नदीला पाणी नाही आहे पण बहाव असेल हा, बहाव असेल. एक नंबर ना भाई, फोटो सेशन येणार आहे भाव.
युगो, युगो, शूज शूज का घातलेस तू?
एक नंबर ना. आणि आम्ही या पाण्यात उतरलोय, या निसर्गाच्या सानिध्यातल्या या नदीच्या पाण्यात तो बहाव बघा तिथे पूर्ण आपण पाहू शकता. इथे सुंदर नदी आणि थंड पाणी आहे, क्लोरीन विरहित पूर्ण नदी अशी तिथपर्यंत जाते. फुल एकदम एन्जॉय. आणि इथे कट्टा आहे, मला वाटतं हा resort आहे का रे? हा त्या resort आहे.
काका, चप्पल स्लिप होईल हा. चप्पल स्लिप होईल. ए, गेली गेली गेली, चप्पल गेली. ए, चप्पल.
एक नंबर ना बाबा, एक नंबर. आपला पब्लिक आहे भाई. आणि आपली पब्लिक फुल एन्जॉय करायला आलेली आहे नदीत.
भीमथडी डॅमवरनं आलेलं आहे पाणी आहे. नदीचं स्वरूप मिळालं इथे आणि इथे आपण फ्लो त्याचा पाहू शकता, इथे खूप आहे. आणि ही नदी अशी वाहत जाते, फुल एन्जॉय करते पब्लिक. थोडंसं अनोळखी पाणी असल्यामुळे पाण्यात जायला थोडंसं घाबरतात, परंतु ठीक आहे. गणपती बाप्पा मंगल बोलते.
मोरया मोरया.
और ये family picnic रिव्हर देखने आए, आमची नदी पाहायला आले इथे आणि मस्त एन्जॉय केलं आहे. आंघोळ तर कोण करत नाही आहे, पण तरी पण वातावरणाचा एक आनंद लुटत आहेत निसर्गाचा.
आम्ही केली आंघोळ.
हा, तू आणि मी केली दोघांनी, पण एन्जॉय करतोय. पुन्हा एकदा आता जाऊन स्विमिंग पूलमध्ये हिने पण केलं आहे, आम्ही तीन जण गेले आंघोळ. चला मग आता स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारायला.
येस येस, जय श्रीराम.
जय श्रीराम. अशा प्रकारे आम्ही थेरा resort ला येऊन बाजूलाच नदी असल्यामुळे पाच मिनिटाच्या अंतरावर फुल एन्जॉय करून आलो आणि या नदीत आंघोळ वगैरे थोडीशी केली आहे आणि पुन्हा एकदा आता resort ला जातोय. आम्ही दर सहा महिन्यातून एकदा तरी picnic काढतो, कारण फॅमिली एकत्र राहावी यासाठी, कारण फॅमिली ही क्वचितच एकत्र येते आजकालच्या धकाधकीच्या काळात. आणि आमचा उद्देश हाच असतो की एकत्र येऊन एन्जॉय करायचे आणि फॅमिली एकत्र राहिली पाहिजे. आता अजून आमच्याकडे अजून पूर्ण दिवस बाकी आहे, संध्याकाळी चारपर्यंत फुल एन्जॉय करू. चला तर पुढे resort ला.
गावची लोक उन्हातून शेती करतात ते काय तेच तर भिरभिरल्यासारखं होते.
मी ना एकदा आमच्या गावाला ना आजीच्या लावाला गेली.
आणि आजचा दुसरा दिवस मजा ना फुल. सकाळ थोडंसं वेगळं वातावरण असतं ना, बाकी आपलं वसूल, पैसा भी वसूल. जो हम हम लोग जिसके लिए आते वो हमला ये बोलते ना, क्या बोलते वो हम लोग ने पाया है. <laughs> फार दुर्मिळ आहे, बरोबर आहे.
हे असं मिळणं म्हणजे फार दुर्मिळ गोष्ट.
यासाठीच आपण picnic वगैरे अरेंज करतो ना.
लोकांना
नद्या नाहीच आहेत मग.
घोळायला मग मशीन घेऊन
हो,
भिजल्या. हात दे गं.
करू शकतो आपण, करूया ना आता चेंज करून.
हात दे.
हा वॉचमॅन उभा आहे.
हात दो हात दो
नाही, हात दो <laughs> हात दो पैसा दो. <laughs> वॉचमॅन हात देऊन पैसे मागतोय.
हात केले दस रुपया,
ये वाय आगे वाय.
दे
एक हात केले दस रुपया.
साईडला पकड ना.
पुन्हा एकदा resort मध्ये एंट्री. योगेश स्विमिंग शिकवतोय.
सर्व करायचं
बॉडी आहे ना, बॉडी सोडायची पाण्यावर आणि आपण डुबतोय, पहिला कॉन्फिडन्स ठेवायचा, म्हणजे डुबणार नाही मी.
पूर्ण आतमध्ये जा. वन पकडला तर नाटक म्हणा तू पूर्ण आत जा आणि पायवरती घे.
हा पाय वर घे, पाय आहे ना, पाय तुझे पाय आहे ना, हा असा पाय. तुम लोग क्या कर रहे हैं? बायको इकडे येतो तुझ्या बरोबर.
तो चौथा नाही माझी,
हम्म ना हम्म
तो बोलतो मला पाहिजे, मी म्हटलं मला पाहिजे.
ए इकडे बघा फोटो
काका तुम्ही काका किती चौथा माझ्या
भरपूर आहेत, बघितलं नाही तू अजून.
karjat च्या वेगळ्या.
काल पण स्विमिंग पूलमध्ये, आज पण फुल धमाल. आपल्याकडे खूप टाइम आहे अजून, फुल एन्जॉय करायचे आहे. बाकी कुठे गायब आहेत?
अख्खा पूल सेम आहे, काल माहिती नाही पडलं.
तू चालला? अरे तू जातो, चालला, तू चालला कुठे राहतो? अरे घर कुठे आहे? चरणी रोडला.
काका काढा काका फोटो.
चालला
सांगा आम्हाला, सांगून काढा, सांगून काढा काका, ते सांगून.
तिकडे जा. अरे हे म- आलं, खरोखर आहे हे डोक्यात पडल्यासारखं पडलंय. आई जवळ ते डोक्यावर तर नीट लाव. अरे एका डबक्यात पडल्यासारखं पडलंय बघ. आणि एन्जॉय चालूच आहे. अरे बघा, इथे लहान मुलं आपली हे एन्जॉय करतायत. आणि ये एक नंबर भाव. आणि भाई पूल मध्ये यंग जनरेशन आपली भाई एक नंबर. कोण कोण फर्स्ट आला?
हा हा वेदांत फर्स्ट आला.
वेदांत फर्स्ट आला.
हा हगला सगळ्यात पहिला. हा बघा, हा मोठा, हा मोठा रेडा हगला सगळ्यात पहिला.
अरे यार सुपर या. <laughs> चाललाय प- परत चालला, परत चालला रे. हा फ्लोटिंग फ्लोटिंग
चला, हे बघा, बघा कॉम्पिटिशन बघा, इथे बघा कॉम्पिटिशन बघा,
हा फ्लोटिंग बना भाऊ, हा एक नंबर.
थोडं थोडा थोडं टाइम कॉम्पिटिशन बघा, हे बघा.
हा कॉम्पिटिशन नाव. हा चला वन
टू थ्री गो.
गेले तिघ. फर्स्ट कोण येतो वर बघूया. गुदमरले. कोणतरी वर येतोय, कोणतरी वर येतोय.
भाई लोक टफ आहे, रुणाल लगेच वर येतो.
टफ आहे, टफ आहे, टफ आहे.
हा तर हा भाई खतरनाक आहे हा.
शिकवलं मी त्याला, निखिल, मी शिकवलं त्याला.
Very nice.
अजून वर येत नाही बघ. ए किती मिनिट आले आहेत? एक मिनिट नाही आलंय. यंग जनरेशन जास्तीत जास्त श्वास रोखू शकते. आमच्यासारखे नाही, आमच्यासारखे अटॅक येऊ शकतो.
परंतु लोक सिगरेट नाही पियत.
हा येस येस येस, असंच राहा. एक वर आला, रुद्र हरलाय, रुणाल आणि आपला कोण आहे?
रुद्र हरलाय.
वेदांत आणि आहे कौस्तुभ.
कौस्तुभ आहे.
वेदांत आणि कौस्तुभ मध्ये टफ चाललंय.
टफ आहे, टफ आहे, टफ आहे, टफ आहे, टफ आहे.
वा, कौस्तुभ वर आला, वेदांत जिंकलाय.
भाई क्या करते हैं मैं बता नहीं सकता.
और और यहाँ पे अपना महिला वर्ग जलपरी.
सिर्फ दो ही रह गया,
ह्या जलपरी दोनच जलपऱ्या जलपऱ्या राहिल्या तिथे, बाकी जलपऱ्या झोपल्या, जलपऱ्या झोपल्या.
सगळ्या गेल्या.
ए photo photo photo. Okay yes okay bye. मस्त आला, काढला काढला. नाही नाही, शूट शूट करताना काढतो. आणि फुल एन्जॉय. आपला वॉटरप्रूफ मोबाईल नाही आहे तरी पण मी एन्जॉय करतोय. हा बा मामा बघा, हा शार्क शार्क माशांना घालतात ना खायला, तसं घालतोय. हा पेंग्विन पेंग्विन, तो बघ पेंग्विन आला. दुसरा पेंग्विन आला. एक नंबर ना बाबा, पेंग्विन पेंग्विन.
<laughs> हा बघ दुसरा पेंग्विन आला, और एक पेंग्विन आ गया बाबा.
एक पेंग्विन राहिला तिकडे, एक तिकडे राहिला त्या कोपऱ्यात.
<laughs> लय भारी.
मध्ये
<laughs> भाई मोबाईल घेऊन आलोय पाण्यात, वॉटरप्रूफ मोबाईल नाही, आयफोन नाही आपला, तरी पण मी एन्जॉय करतोय विथ मोबाईल. आपल्याकडे वॉटरप्रूफ नाही, रिस्की आहे, कधी पण जाऊ शकतो मोबाईल, पण ब्लॉक करायची जास्त खाज आहे ना. <laughs> जलपरी आली, जलपरा.
जलपरी.
ओके, फुल एन्जॉय. आणि आता बस मोबाईल वाचवायचा आहे, चाललो वर. भाई आता पूलमध्ये तर आहेच, पण बाथटबमध्ये पण योगेश एन्जॉय करतोय. मी तुम्हाला दाखव बाट बाथटब दाखवला, त्याची जरा एन्जॉय करायची आम्हाला, म्हणून बाथटब भरलाय त्याने मोठ्या मुश्किलीने. आणि आम्ही आता चाललोय बाथटबमध्ये. निखिल, मी आणि योगेश तिघं जाणार आहे बाथटबला. भाई बाथटब आहे, बापले का आंघोळ करतायत एक नंबर ना भाई. ए भावा इकडे बघा, हे कधी नाही. आणि हा भाई, लय भारी. या बाथटबमध्ये मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या थेरा resort ला बाथटबचा पण तुम्ही एन्जॉय करू शकता. बाथटबमध्ये मस्त निवांत पडण्यात एक जी मजा आहे ना, ती वेगळी मजा आहे. फुल धमाल भाई, पूर्ण पाण्यात असं एकदम सूप वाटतंय, मस्त एन्जॉय करतोय मी. तुम्ही पण या थेरा resort ला.
दोन एका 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 पाटामध्ये दोन नगरी पाहिजे तुम्ही नवरा बायकोला सोडून.
चल, चल, चल.
उठा.
आणि चटके लागले. तो बाला.
अरे काय काय करतो तू?
ए भाई, जेवणाची वेळ झालेली आहे. जेवणामध्ये आयटम आहे चिकन सुक्का, चिकन सुक्का आहे आणि चिकन ग्रेव्ही आहे आणि राईस आहे. I think rice आहे, चपाती आहे, शेवबुंदी भाऊ एक मिनिट, एक नंबर फेवरेट माझा आहे.
आणि तुमचं फेवरेट, तुमचं फेवरेट
आणि आमची माणसं लागलेली आहेत, एक नंबर शेवबुंदी वगैरे. हा दिसता भाई, एक नंबर आहे, खायचं आहे शेवबुंदी खायची आपल्याला. प्रवीण, खाना कैसा है? ठीक आहे ना? ओके ना भाई? कसं आहे जेवण? जेवण कसं आहे?
बटाट्याची भाजी एकदम जबरदस्त आहे बोलतात.
व्हेज व्हेज जेवण एक नंबर ना, सुंदर ना?
बटाट्याची भाजी सुंदर एकदम.
हे सेलला पण असतं, म्हणजे बनवतात ना.
कुठले हे का?
हा मसाला जो आहे ना, हा सेलला पण आहे.
अच्छा, म्हणजे हे मसाले तुम्ही वापरता.
हेच आपण वापरतो. हा, हे मसाले प्रतिभाच मसाले हे बघा.
अच्छा, आणि हे सेलला पण ठेवले.
हे सेलला म्हणजे हळद, हे याच्यावर प्राईस लिहिले बघा, two fifty two fifty Agri masala two fifty ग्रॅ to fifty ग्रॅमचा.
कसे आहेत ते? अच्छा
त्यानंतर हे काश्मीरी चिली पावडर आहे, हे फक्त कलर.
अच्छा
ही हळद, ही पण घरी बनवलेली आहे.
अच्छा, ओके ओके ओके.
हां, हे सगळं पॅकेट असतात.
मग तुम्ही ते ॲक्च्युली स फ्रंटला ठेवलं पाहिजे ॲक्च्युली ते.
काय आता इथे काउंटर आहे का आम्ही
लोकांना समजणार नाही ते, काऊन की फ्रंटला ठेवलात ना, म्हणजे ते म्हणजे माझं सजेशन आहे टेबल टाऊन बाय म्हणजे फोर सेल जाईल शक्यतो.
हां, ट्राय करू आता. फर्स्ट टाइम तेवढं
आपल्यासारखे मालवणी माणसाली तर नक्की येणार.
आणि आम्हाला गॅरंटी आहे, घरगुती मसाले आहेत सगळं.
<laughs> हां, नक्की छान आहे.
मसाले प्युअरली एपीएमसी म्हणून मिरची आणून सुकवून सगळं केलेलं आहे.
अच्छा, ओके, म्हणजे तुम्ही हो होममेड आहे सगळं.
नो आणि अडल्ट्रेशन.
सही, एक नंबर. आपण इथे पाहू शकता प्रतिभा मसाले म्हणजे घरगुती होममेड ह्या लोकांनी बनवलेले आहेत. आणि आगरी मसाला म्हणजे त्याची प्राईस काय सो अँड सो असेल, पण तो त्यांनी स्वतः बनवलेले मसाले आहेत.
तेच बनवून आणि तेच इथं वापरतो.
आणि जेवण पण इथेच वापर, त्या ह्या जेवणात पण तेच मसाले वापरले जातात.
त्यामुळे कलर येतो ना, बघा, वेगवेगळा कलर आहे ना, हा कलर because of that.
हा बघा, हा कलर तुम्ही पाहू शकता, सुपर कलर आला आहे आणि टेस्ट पण बेस्ट आहे, कलर प्लस टेस्ट आहे. शेवटची पंगत नेहमीप्रमाणे शेवटच्या पंक्तीला बसलेत तीन सगळ्यात शेवटी जेवणारे प्राणी, आणि हा त्याच्यात सामील झाला आहे अँटिनावाला, अँटिना बांदेकर,
मोठा मोठा ए I A I version येतो.
अँटिना बांदेकर.
बघू, थांब.
सर्व्हिस बॉल आहे, भारी आहे. त्याच्या आधी बारक्याडी का मोठ्या आधी?
मोठ्यासाठी.
मोठ्या आधी आहे.
आपला आपला राईस आला, आपला राईस आला.
अशा रीतीने I think मला वाटतं स्विमिंग वगैरे झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर resort पूर्णपणे खाली होतं आणि शांत एकदम वातावरण होतं. त्यानंतर आपले घरगुती गेम वगैरे आपण खेळायचे जे असतील ते. त्यानंतर चारला चे चेकआउट आहे, तोपर्यंत फुल एन्जॉय. अजून पण आपल्याकडे अजून दोन अडीच तास आहेत, फुल एन्जॉय करू. या बाय, पैसा लेके आता है.
हाँ, पैसा लेके आओ.
हा जुगारी बघा, हा जुगारी मला बोलवतोय, इन्व्हाइट करतोय. आता सगळं झालं आहे, स्विमिंग वगैरे जेवण वगैरे झालं. आता जुगाऱ्यांचं चालू होईल का गेम चालू होणार आहे. कुठल्या रूममध्ये माहीत नाही, या रूममध्ये नाही, या रूममध्ये नहीं खेल रहे जुगार लोग भाई. इधर तो फुलटूस हो गया है लोग. बस पाचच जुगारी.
ठीक आहे, पाच.
फिर फिर से एक एन्जॉयमेंट चालू है भाई. तीन पत्ती जाता जाता श्रीमंत होण्याचा मार्ग आहे.
दहा, वीस,
एन्जॉय आहे फक्त, बाकी काय नाही बस.
पाच.
त्याच्याने मस्त आज लास्टचा कार्यक्रम आम्ही आटपून हौजी वगैरे खेळून आता परतीच्या प्रवासाला लागणार आहे. आणि सुंदर असा फॅमिलीसोबत एक गेट टुगेदरचा कार्यक्रम केला, एन्जॉय केले आम्ही. resort ला पुन्हा आम्ही आठवण काढतो, thera resort, thera agro resort एक नंबर resort होता, सुपर मजा आली. मुख्य उद्देश फॅमिलीचं बॉन्डिंग आणि एकत्रीकरण. मित्रांनो, थेरा resort ला अवश्य भेट द्या.
आहे आणि चेकआउटचा वेळ आला आहे आणि resort खाली करायची वेळ आला आम्हाला. भाई चला चला चला, फोटो सेशन खूप झाला भाऊ. अरे वे तू किती वेळ येतो रे इकडे आणि परत रडतोयस? हा, दरवेळेला तर येणार, पुढच्या महिन्यात तू नक्की येणार ना? चेकआउटचा टाइम झाला. ए रेश्मा, ए रेश्मा बसली का? उठा उठा उठा, पटा पटा, चला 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 भाई, बोचकी येऊन चालायचं परत. हा भाऊ, लाल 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 एक रील काढूया ना.
हा काढा ना, सामान ठेवा, पहिले सामान ठेवा, बस चला.
अरे सामान टाकूया, चला चला, सामान पहिले टाका. चहा वगैरे आहे की नाही?
सामान ठेवा, पाणी ठेवा. आता बघा ना, अरे मी आहे ना, खाली टेन्शन तू.
चहा पाहिजे.
चहा पाहिजे, चहा पाहिजे.
तेच ना.
चला जाता जाता थोडा एक चहा पिऊया. आणि आम्ही चाललो आहोत, फुल एन्जॉय केला आहे चोवीस तासामध्ये या वन डे स्टे नाईट मजा आली, खूप धमाल केले.
हर्षू शूज घ्यायचे.
आणि जाताना जे मन नसतं, कारण उद्यापासून पुन्हा कामाला जायचं आहे आणि जी एन्जॉय असते ती इथे आम्ही अनुभवले आहे. सॉरी, चाललो आहे. हो ना, उद्यापासून तेच रुटीन ना, चपात्या करा, तो डबा, तो तेच रुटीन लाईफ. म्हणून तर आपण चार महिन्यात चार महिन्यातून एकदा तरी आलं पाहिजे, बरोबर ना अनिता? <laughs> पुन्हा एकदा पुन्हा एक picnic संपून घरच्या परतीच्या प्रवासाला चाललो आहे. पुन्हा या सोंगट्या पूर्ण आठवड्याची वाट बघणार. पुन्हा आठवड्यानंतर पुन्हा कोणीतरी येणार आणि ते कॅरम बोर्ड खेळणार. हीच तर रुटीन लाईफ आहे बाई. हा जो परिसर आहे हा मला वाटतं I think आठवड्यानंतर भरतो. खूप मजा असते. जो धकाधकीच्या जीवनात राहणारी माणसं इथे येतात आणि फुल एन्जॉय करतात, त्यासाठीच ह्या जे resort बनवलं आहे त्यांचे आभार खरोखर. काय?